6 डिसेंबर 1956, भारताचा सूर्य मावळला. 7 डिसेंबरला लाखो लोकांच्या समुद्रात बाबासाहेबांची अंत्ययात्रा निघाली आणि त्या महासागरात उभा होता एक माणूस, ज्याने आपलं घर विकलं, दागिने विकले, फक्त बाबासाहेबांचा शेवटचा प्रवास जगासाठी जतन करण्यासाठी. जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, 6 डिसेंबर 1956 तो दिवस भारताच्या इतिहासात काळा ठिपका बनून राहिला. वंचित, शोषित, पीडित जनतेचा नवसंजीवनी देणारा महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं दिल्लीतील निवासस्थानी निधन झालं. ही बातमी वाऱ्यासारखी देशभर पसरली आणि लाखो अनुयायांच्या हृदयात शोककळा पसरली. 7 डिसेंबर 1956 रोजी मुंबईमध्ये बाबासाहेबांची अंत्ययात्रा निघाली आणि संपूर्ण मुंबई नव्हे तर संपूर्ण भारत डोळ्यात पाणी घेऊन जमला. त्या दिवशी मुंबईच्या रस्त्यावर नजर टाकली तर नजरेच्या टप्प्यात जिथवर नजर जाईल तिथवर फक्त जनता. हात जोडलेला, डोळ्यातून आसवे गाळणारे, रडणारे, आक्रोश करणारे लाखो अनुयायी, स्त्री, पुरुष, लहान मुलं, वयोवृद्ध माणसं, सगळ्यांच्या हृदयात एकच वेदना, आमचे बाबा गेले. मुंबईतल्या चौपाटीवर, धुळीच्या रस्त्यावर, पावसाच्या थेंबात मिसळून फक्त जनतेचा महासागर उसळत होता. बाबासाहेबांना अखेरचा निरोप देण्यासाठी लाखोंचा महापूर उसळला होता. इतिहासात अशा प्रकारची अंत्ययात्रा क्वचितच दिसली असेल. लाखो लोकांचा समुद्र, पण प्रत्येकाच्या चेहऱ्यावर अश्रूंची नदी वाहत होती. पण या महासागरात एक व्यक्ती होती, ज्याच्या मनात एकच विचार होता, हा प्रसंग मी फक्त डोळ्यांनी पाहून विसरू शकत नाही. हा प्रसंग पुढच्या पिढ्यांनी शतकानुशतकं बघायला हवा, इतिहास जिवंत ठेवायला हवा. ही व्यक्ती होती नामदेव भिकाजी व्हटकर, एक साधा अनुयायी, बाबासाहेबांचा कट्टर भक्त. पण समस्या होती, कॅमेरा नव्हता, पैसे नव्हते. त्या काळात कॅमेरा मिळवणं ही फक्त श्रीमंताची गोष्ट होती. Namdev vhtakar गरीब घरातील होते, पण त्यांनी हार मानली नाही. त्यांनी आपल्या घरातील वस्तू, दागिने विकून टाकले आणि त्या पैशातून कॅमेरा घेतला. आपलं घर गमावलं, पण बाबासाहेबांचा इतिहास वाचवला. 7 डिसेंबरच्या त्या दिवशी लाखो जनतेच्या गर्दीत उभा होता एक साधा माणूस, हातात कॅमेरा, डोळ्यात अश्रू. जनतेच्या आक्रोशात रडणाऱ्या चेहऱ्यातून फुलांनी झाकलेला बाबासाहेबांच्या पार्थिवावरून त्यांनी घेतलेला प्रत्येक क्षण कॅमेऱ्यात. तो फोटो काढत होता, पण त्याचे हात थरथरत होते. कॅमेऱ्याच्या मागे उभा राहून त्याच्या डोळ्यात अश्रू ओघळत होते. तो फक्त छायाचित्रण करत नव्हता, तो इतिहास जतन करत होता. आज आपण जेव्हा बाबासाहेबांची अंत्ययात्रा पाहतो, लाखो लोकांचा महासागर पाहतो, ते दृश्य आपल्या डोळ्यासमोर जिवंत होतं. ते सगळं फक्त आणि फक्त नामदेव भिकाजी व्हटकर यांच्या त्यागामुळे शक्य झालं. घर गमावलं, संसाराच्या वस्तू गमावल्या, पण पुढच्या पिढ्यांसाठी बाबासाहेबांचा शेवटचा प्रवास त्यांनी अमर केला. आज आपण बाबासाहेबांना वंदन करतो, त्यांच्या विचारांना मानतो, त्यांच्या योगदानाबद्दल बोलतो. पण हे लक्षात ठेवा, बाबासाहेबांना अमर करणाऱ्यांमध्ये, त्यांच्या अंत्ययात्रेचा इतिहास जतन करणाऱ्यामध्ये नामदेव भिकाजी व्हटकर याचं नाव सदैव सुवर्ण अक्षराने लिहिलं जातंय. त्यांचा त्याग अमर आहे, त्यांचं कार्य अमर आहे आणि बाबासाहेब तर सदैव अमरच आहेत. बाबासाहेबांना अमर करणाऱ्यामध्ये एक नाव कायमचं जिवंत राहील, ते नाव म्हणजे नामदेव भिकाजी व्हटकर. त्यांचा त्याग आपण कधीही विसरू नये. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. जय भीम, नमो बुद्धाय.